शेळी पालनाचं ट्रेनिंग तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जागोजाग भेटते, पण त्याच्यासोबत तुम्हाला काय भेटते? माहिती आणि प्रमाणपत्र. माहिती आणि प्रमाणपत्र तर मी कटाळूस तर द्यायला हो, पण अजून त्याच्यासोबत काहीतरी द्यायचं. आपण जी दिवाळी बॅच लावली होती ना, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की दहा शेळ्या दिवाळी बॅचच्या विद्यार्थ्यांपैकी लकी ड्रॉ काढून आपण देणार आहोत. तर दहा शेळ्या आपले जे मेंबर आहेत तिघ जण त्यांना मिळाल्या, पाच शेळ्या, तीन शेळ्या आणि दोन शेळ्या. आपण जी दिवाळी बॅच लावली होती त्या दिवाळी बॅचचे आपले जे विजेते आहेत लकी ड्रॉ पद्धतीने काढली होती, आपण आपल्या फार्मवरून त्यांना दहा शेळ्या दिल्या होत्या. आणि त्यातले पहिले आहेत उज्ज्वल इंगळे, अमरावतीचे आपले विद्यार्थी. त्यांना तुमच्यासारखंच त्यांनी काय केलं होतं, पंधराशे रुपये भरून आपल्याकडे मेंबरशिप घेतली होती. आणि चला बाबा सतीश सरांकडे माहिती छान भेटते, ट्रेनिंग भेटते, प्रमाणपत्र भेटते, जगापेक्षा स्वस्त दरात द्यायलो. प्लस मध्ये शेळ्या, उज्ज्वल इंगळेला पाच शेळ्या लागल्या. संगीता कायंदे बुलढाण्याचे आहेत, ते आपले मेंबर आहेत. आणि इथंच प्रॅक्टिकलच्या दिवशीच लकी ड्रॉ काढला होता. सगळेजण आले होते, त्यांच्या समोरच चिठ्ठ्या टाकल्या होत्या प्रत्येकाच्या मेंबरच्या नावाच्या, आणि माझ्या लेकराच्या हाताने आपण चिठ्ठी काढली होती. तर त्याच्यामध्ये उज्ज्वल इंगळेला पाच शेळ्या लागल्या, संगीता कायंदे यांना तीन शेळ्या लागल्या, आणि राहुल चोपडे, हे संगीता कायंदे आणि राहुल चोपडे हे दोघंही बुलढाण्याचे आहेत, तर त्यांना एकाला तीन आणि एकाला दोन अशा शेळ्या लागल्या. तर हे कशामुळे देतोय माहितीये का? तुम्हाला व्यवसायाची सुरुवात करायची. बघा महाराष्ट्रात ट्रेनिंग सगळेच द्यायला येतं, प्रत्येक ठिकाणी आहे तुमच्या घरी. आणि काही जण म्हणले पण, सर तुमच्या फार्मवर यायला आम्हाला थोडासा उशीर व्हायला, आम्ही एवढ्या लांबून येऊ शकत नाहीत. तर काळजी करू नका, मी तुमच्या जिल्ह्यात येतोय. पुढच्या महिन्यापासून रामेश्वर दादा आणि मी प्लॅन करतोय की अख्ख्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन शेळी पालनाचे दरबार घ्यायचे. तर तुमची आमची भेट भविष्यात होणारच आहे हो, पण तोपर्यंत तुम्ही माहिती घेणं गरजेचं आहे ना. माहिती माहिती कोणती? तर ही माहिती जी शेळी पालनासाठी गरजेची आहे, सरकारी योजनेसाठी गरजेची आहे, कागदपत्राची यादीच नाही आहे तुमच्याकडं, मग या कागदपत्रांची माहिती घेणं गरजेचे आहे. आणि हे सगळं आता आज तुम्हाला सांगतोय कारण गुढीपाडवा स्पेशल बॅच लावली. आता येणारा नवीन वर्षाची सुरुवात आहे, गुढीपाडवा आहे, आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर परत एक योजना तुमच्यासाठी. तुमच्यातले तीन भाग्यवान जे असतील त्यांच्यासाठी काय होतं, प्रत्येक बॅचमध्ये काय दहा वीस हजार रुपये उरतात. तर आपलं तत्व एकच आहे, उरलेला पैसा घरी नाहीच, तुम्हाला तुम्हालाच रिटर्न तुमचा. एक तर मुळात पंधराशे रुपयामध्ये ही ट्रेनिंग ठेवल्यामुळे उरत तर काहीच नाही, लय थोडं याच्यावर येते. कारण उबाळे साहेबांना आपल्याला मदत केलेली आहे संस्थेच्या, ते बाबा आपल्याला पंधराशे रुपयात प्रशिक्षण प्रमाणपत्र अवेलेबल करून देतात. मी माझ्या फार्मच्या माध्यमातून अनुभव प्रमाणपत्र देतो, आणि रामेश्वर दादा आणि आम्ही मिळून या ठिकाणी तुम्ही जेव्हा प्रॅक्टिकलला येतात, नाश्ता, जेवण, तुमचं जे काय मंडप डेकोरेशन सगळ्या गोष्टी सोय करतो. तर ह्या सोयीमुळं तेवढं काय जास्त उरत नाही, पण तरी पण जे काय थोडंफार शिल्लक रक्कम उरलेली आहे ती बक्षीस स्वरूपात तुम्हाला रिटर्न द्यायची. आणि बक्षीस स्वरूपात तुम्हाला रिटर्न कशी द्यायची माहिती आहे का? तुमच्या व्यवसायाची सुरुवात झाली पाहिजे. मग आता पाडवा बॅच लावायला होतो. आता ह्या पाडवा बॅचला, गुढीपाडवा बॅचला जेवढी लोक येणार आहेत, समजा आता बॅचमध्ये जॉईन होणार आहेत तुमच्या आमच्यापैकी ट्रेनिंगला, त्याच्यापैकी एक पहिला विजेता जो आहे त्याला आपण देणार आहोत एक उस्मानाबादी शेळी.
ही नऊ आठ मस्तपैकी पहिला रू आहे किंवा दुसऱ्या वेतन आहे अशी शेळी. दोन नंबरवाल्याला एक पाठरू पिल्लू म्हणजे जे माईचं पेत तुटलेलं आहे ते, आणि तीन नंबरवाला जो काही मेंबर असेल त्याला आपण हे प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि अनुभव प्रमाणपत्र मोफत देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी काहीतरी हातभार लागावा. आणि ह्या बॅचमधल्याच मेंबरपैकी जेवढे काही शे दोनशे ऍडमिशन होतील ह्या ऍडमिशनपैकी सगळ्यांच्या चिठ्ठ्या काढून हा लकी ड्रॉ केला जाईल. आता तुम्ही म्हणता सर ट्रेनिंगमध्ये काय शिकायला मिळेल, हे झालं समजा जे काही भाग्यवान आहेत, जे काही लकी ड्रॉ मध्ये लागतील त्यांच्यासाठी. ट्रेनिंगचं शेड्यूल राहील सरळ सोपं नेहमीप्रमाणे, एकवीस दिवस ऑनलाईन, रोज एक तास, सकाळी आठ ते नऊ. जे लोक गडबडीत असतात, सर आम्हाला सकाळी सकाळी ऑफिसची घाई असती, ताण घेऊ नका, तुम्हाला पद्धतशीरपणे रेकॉर्डिंग पाठवून देण्यात येईल. आणि प्रमाणपत्र जे येऊ शकतात प्रॅक्टिकलला, इथं आल्याच्या नंतर पाडव्याच्या नंतर आपण प्रॅक्टिकल ट्रेनिंग ठेवू, त्यावेळेस आल्यावर प्रमाणपत्र घेऊन जा. नाही सर आम्हाला अडचण आहे, ह्या वेळेस नाही, आम्ही पुढच्या वेळेस येऊ, तर तुमचं प्रमाणपत्र पोस्टानं पाठवलं जाईल. साडेसात हजार लोकांना ट्रेनिंग दिले आतापर्यंत आपण महाराष्ट्रातल्या. मग तुम्ही आजपर्यंत ट्रेनिंग पासून वंचित का आहेत? बरं पैसे जास्त वाटतात का? दीड हजार रुपये म्हणजे तुम्हाला लय अवघड आहे का? तर प्रत्येक ट्रेनिंग प्रमाणे या ट्रेनिंगमध्येही दहा मेंबर जे लोक आहेत तर त्या दहा मेंबरला आपण शंभर रुपयामध्येच ऍडमिशन देऊया, पण ते जेन्युन आणि खरोखर आर्थिक परिस्थितीत अडचणीत जर असतील तर. हा सधन व्यक्ती आहेत पंधराशे रुपये काहीच अवघड नाही, शासन चार हजार आठशे घ्यायले, वेगवेगळ्या संस्था प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या लेवलवर घ्यायलेत. मी तुम्हाला ऑनलाईन एकवीस दिवस, प्रॅक्टिकल एक दिवस, त्या प्रॅक्टिकलच्या दिवशी पूर्ण पदशीरपणे सगळ्या गोष्टी फार्मवरची एक ना एक खडा ना खडा गोष्ट एकवीस दिवस शिकवतोय आणि हे दोन प्रमाणपत्र देतोय. दोन प्रमाणपत्र मला नाही वाटत महाराष्ट्रात कोणी देत असेल. हा एक प्रमाणपत्र तुम्हाला भेटतंय, मलाही माहिती आहे की प्रशिक्षण प्रमाणपत्र देतील, पण अनुभव प्रमाणपत्र त्यासाठी वेगळा खर्च करण्याची गरज नाही दादा. आणि हा सगळा खराटोप ज्यावेळेस तुम्ही इथं प्रॅक्टिकलला याल त्या दिवशी तुम्हाला ते सगळं पाहायला भेटेलच. नाही येऊ शकत हरकत नाही, ऑनलाईन करून घ्या ना. ही बॅच मुद्दाम मी पाडवा बॅच जी आहे का आज अनाऊन्स याच्यामुळे करायलो, कारण अडचणी आहेत लोकांना, प्रवासाला खर्च जास्त होतो, तर दीड हजार रुपयात पदशीर. आणि अजून एक स्पेशल जो रामेश्वर दादांनी मला, आपले जे मुन्ना भाई आहेत आपले, तर रामेश्वर दादांनी एक मला मागच्या वेळेस जो उपक्रम सुचवला, दिव्यांग, जर समजा कोणी दिव्यांग असतील तर तुमचं दिव्यांगाचं प्रमाणपत्र तुम्ही आम्हाला टाका, तुम्हाला या पंधराशे मध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात येईल. आणि खरोखर आर्थिक अडचणीमध्ये असलेले काही व्यक्ती, सर इच्छा खूप आहे, तळमळ खूप आहे, पण मी खरंच पैसे जास्त भरू शकत नाही, अशा व्यक्तींनी आम्हाला सांगा, आम्ही त्यांना पण प्रशिक्षणामध्ये सवलत देऊ. आणि सधन व्यक्ती दीड हजार रुपये तुमच्यासाठी काहीच अवघड नाहीये, फक्त हा व्हिडिओ याच्यामुळे शूट करून टाकलो, प्रशिक्षणापासून वंचित राहायचं नाही. काय होतं, अर्धवट माहितीपोटी, अज्ञानापोटी किंवा जे काही औषधांचीच माहिती नाही, हा मला संगोपन चांगलं येतं पण औषधाची माहिती नाही, सर आमच्याकडून मला शेळी मी बारा वर्षापासून सांभाळली पण मला सरकारी योजनेची माहितीच नाही. तर ए पासून झेड पर्यंत आपण अख्खं शेळीपालन, सरकारी योजना, चारा पिकं, शेड साधा, त्याच्यानंतर तुमचं संगोपन, औषधी, डॉक्टर आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे मातीपासून तर ढगापर्यंत सगळं शेळीपालन आपण एका छताखाली आणायचा प्रयत्न केलाय. तुमचं काही उरायलंय का?
नाही. मग एकदा आधुनिक शेती परिवाराचा एक सदस्य व्हायचा, जेणेकरून सगळ्या गोष्टी तुम्हाला द्यायचा आमचा प्रयत्न आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी फक्त ट्रेनिंगच्या उद्देशानं करून शूट करतोय. ट्रेनिंग पासून वंचित राहू नका. आणि भविष्यामध्ये मी तुम्हाला म्हणून पुढच्याच महिन्यापासून आम्ही नवीन वर्षाचा एक मोठा संकल्प आहे, कोणता की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्हाला शेळीपालनाचे दरबार लावायचे, शिबिर लावायचे, आणि ते पण मोफत. शब्द लक्षात घ्यायचा. त्या ठिकाणी आम्ही ते तुमच्या आम्ही तुमच्या गावाला येणार, आम्ही तुमच्या जिल्ह्याला येणार, तिथं आपल्या गाठी भेटी होणार आणि तिथं आपण हे दरबार अडी अडचणी तुमच्या सगळ्या शंका समाधानासाठी येणार आहे. ठीक आहे. मग एकदा ह्या गुढीपाडवा बॅचला तुम्ही जरी जॉईन केलं नसेल तर करून घ्या आणि तुमच्या आजूबाजूला जर कोणी असेल तर त्यांना पण जॉईन करायला हवा, कारण एकवीस दिवस शिकवणार आहे. धन्यवाद.